नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज एक महत्वाची माहिती आपल्या शहरासाठी घेऊन आलो आहे. पाचोरा नगर परिषदेकडून नागरिकांसाठी एक अत्यंत गरजेची व माणुसकीची सेवा सुरू करण्यात आली आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी पाचोरा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांनी जाहीर केले. शहरासाठी शववाहिनी गाडी उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही सेवा पूर्णपणे मोफत आहे, म्हणजे कोणत्याही पैसे द्यावे लागणार नाहीत. मित्रांनो, एखाद्या घरात दुःखाची वेळ आली, कुटुंबाने आपला माणूस गमावला, त्यावेळी सर्वात मोठी अडचण म्हणजे शेवटच्या प्रवासासाठी गाडी मिळणे. खाजगी वाहनांना हजारो रुपये द्यावे लागतात. अशा वेळी गरीब कुटुंबावर मोठा आर्थिक भार येतो. पण आता पाचोरा नगर परिषदेने हाच भार कमी करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. संकल्प निरोगी महाराष्ट्राचा या उपक्रमात गाडी शहरातील सर्व नागरिकांसाठी उपलब्ध आहे. मुख्याधिकारी मंगेश देवरे यांचं स्पष्ट म्हणणं आहे, शेवटच्या क्षणी कोणत्याही कुटुंबाला पैशाची चिंता पडू नये. ही सेवा सर्वांसाठी आहे आणि त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. खरं सांगायचं तर मंडळी, प्रशासनाकडून असं काम झालं की नागरिकांनाही दिलासा मिळतो, कारण शेवटचा प्रवास हा प्रत्येकासाठी समान असतो, मग तो श्रीमंत असो वा गरीब. त्यामुळे माझं तुम्हा सर्वांना आव्हान आहे, ही माहिती आपल्या नातेवाईकापर्यंत, शेजारापर्यंत, मित्रापर्यंत जरूर पोहोचवा, कारण गरजेच्या वेळी कोणाच्या तरी घराला ही सेवा मोठा आधार ठरू शकते. चला तर मग अशा उपक्रमाचं स्वागत करूया आणि प्रशासनाने घेतलेला हा मानवीय निर्णय पुढेही टिकावा यासाठी आपण सर्वांनी जबाबदारी सहकार्य करायला हवं. धन्यवाद. मी नरसिंग भुरे. भेटूया लवकरच आणखी एक अपडेटसाठी. तोपर्यंत Aarogyadoot Newsला पाहत राहा, ऐकत राहा.